नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मी भैया साहेब माळी, आपले या बातमीपत्रात स्वागत. सटाणा शहरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भक्तिमय आणि सांस्कृतिक वातावरण अनुभवायला मिळत आहे. कॅप्टन अनिल पवार चौक आणि महात्मा फुले मित्र मंडळ सटाणा यांच्या वतीनं यंदाही गणेश उत्सवानिमित्तानं भव्य कीर्तनाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात हरिभक्त परायण राजराजेश्वरी भागवत यांनी रसिकांना कीर्तनाच्या माध्यमातून भक्तिमय अनुभव दिलाय. यावेळी परिसरातील भाविकांची मोठी गर्दी होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंडळाच्या वतीने धार्मिक, सांस्कृतिक आणि विविध कार्यक्रमाची रेलचेल दिसून येत आहे. त्याच परंपरेला पुढे नेत आज रात्री कानबाई मातेच्या गाण्याच्या जागरणाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने आयोजित करण्यात आला आहे. या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत असतात. याशिवाय इतर अनेक भाविक मंडळीही उत्साहानं सहभागी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून हे मंडळ शहरात नेहमीच कौतुकाचा विषय ठरला आहे आणि गणेशोत्सवाच्या या पावन काळात श्रद्धा आणि भक्तीचा संदेश दूरवर पोचवित आहे. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर.